गिफ्ट आहे कृष्णा 7070च्या माध्यमातून नील यांनी. हो हो, कृष्णाचा सुंदर फोटो आहे. काय सुंदर याबद्दल कृष्णाची ही प्रतिभा आपण पाहू शकता, जी आज प्रेक्षकांच्या मनामनामध्ये. एकदा टाळ्यांचा गजर करा नीलसाठी. कृष्णासाठी टाळ्यांचा गजर करत असता, परंतु नीलसाठी टाळ्यांचा गजर. कृष्ण, कसं वाटतंय ही प्रतिभा आज लोकांच्या फक्त मनात नाहीये, फक्त हृदयात नाहीये, ते आता प्रत्यक्ष आपण बघितलं तर फोटोच्या रूपानं इथे आपल्याला पाहायला मिळते. कृष्णा, कैसा फील करे? यापेक्षा आणखी कुठे चांगलं गिफ्ट मिळालं होतं?
खूप चांगलं गिफ्ट आहे आणि निलेशचं मी आभार व्यक्त करतो, कारण एवढी स्केच सेम टू सेम बनवलेली आहे माझी फ्रेम, तुम्ही बघू शकताय. तर मनापासून निलेश तुझा आभार आहे. आणि बरेच सारे असे माझे फॅन्स आहेत, खूप प्रेम करतात. असंच तुमचं प्रेम राहावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कृष्णा, ही प्रेम नाहीये, प्रेम आहे, प्रेम. <laughs> अजून मला वाटतं अजून एक येते या.